राधे राधे सर्वांना. भक्ती रंग साँग या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. आज राधाकृष्णाची नटखट खट्याळ खोडकर सर्वांना भुरळ घालणारी अप्रतिम गवळण फिल्मी चालीवर आधारित सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, काय सांगू तुला. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, काय सांगू तुला. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. चढता मथुरेची वाट आहे अवघड घाट, नको चालू तू दमान धर हातामध्ये हात. चढता मथुरेची वाट आहे अवघड घाट, नको चालू तू दमान धर हातामध्ये हात. तुझं नि माझं नात साऱ्या जगात राहू दे, तुझं न माझं नात साऱ्या जगात राहू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, काय सांगू तुला. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. हे प्रेमाची काया तू आठव ही छाया, जाऊ दोघेही मिळूनी चांगलं राम शोधाया.
हे प्रेमाची काया तू आठव ही छाया, जाऊ दोघेही मिळूनी चांगलं राम शोधाया. तुझं नि माझं नाथ सारा जगात राहू दे, तुझं न माझं नात साऱ्या जगात राहू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. एका जनार्दनी नाते काना आला शरण, एका जनार्दनी नाते काना आला शरण. जाती कानाला शरण, जाती कानाला शरण, जाती कानाला शरण, जाती कानाला शरण. नंद सुधाची जोडी साऱ्या जगात राहू दे, नंद सुधाची जोडी साऱ्या जगात राहू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा, सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. नंदलाला नंदलाला अळवू नको रे नंदलाला, हसतील कोणी बघतील कोणी, हसतील कोणी बघतील कोणी, छेडू नको रे अंगाला. नंदलाला नंदलाला अळवू नको रे नंदलाला. हसतील कोणी बघतील कोणी, हसतील कोणी बघतील कोणी, छेडू नको रे अंगाला. नंदलाला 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 नंदलाला. डोईवर भरला पाण्याचा घडा, फुटेल नको रे मारू रे खडा. डोईवर भरला पाण्याचा घडा, फुटेल नको रे मारू रे खडा. कुणीतरी समजावूनी सांगा, कुणीतरी समजावूनी सांगा, नंदाच्या या पोराला. नंदलाला नंदलाला अळवू नको रे नंदलाला. हसतील कोणी बघतील कोणी, हसतील कोणी बघतील कोणी, छेडू नको रे अंगाला. नंदलाला नंदलाला रंग श्रीहरी उडवू नको, या राधीला अडवू नको. रंग श्रीहरी अडवू नको, या राधेला अडवू नको. नंदाचा पोर हा चोरटा, नंदाचा हा पोर चोरटा, आला माझ्या जोडीला. नंदलाला नंदलाला अडवू नको रे नंदलाला. हसतील कोणी बघतील कोणी, हसतील कोणी बघतील कोणी, छेडू नको रे अंगाला. नंदलाला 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 नंदलाला. छेडू नको मज गोपाळा, पुरे आता की ललचाळा. छेडू नको मज गोपाळा, पुरे आता की ललचाळा. हात जोडते मी तुझला, सोडून दे रे पदराला. हात जोडते मी तुझला, सोडून दे रे पदराला. हसतील कोणी बघतील कोणी, हसतील कोणी बघतील कोणी, छेडू नको रे अंगाला.
नंदलाला नंदलाला, अडवू नको रे नंदलाला. हसतील कोणी बघतील कोणी, हसतील कोणी बघतील कोणी, छेडू नको रे अंगाला. नंदलाला नंदलाला, नंदलाला नंदलाला, नंदलाला नंदलाला, नंदलाला नंदलाला. धन्यवाद.